यमुनेच्या शांत पाण्यात चंद्रप्रकाश पडलेला. दूरवर उभा आहे जगातलं सर्वात सुंदर स्मारक, ताजमहल. पण तुम्हाला माहीत आहे का, काही इतिहासकारांचा दावा आहे की शहाजहान ताजमहलच्या समोर यमुनेच्या पलीकडे एक काळा ताजमहाल बांधणार होता. हो, या काळ्या ताजमहलची इतिहासात खूप चर्चा आहे. पूर्ण काळ्या संगमरवरातून बनलेला black taj. पण ते बांधकाम का थांबलं आणि याचे पुरावे कुठं सापडतात, आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघूया. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला इतिहास आणि अशा इंटरेस्टिंग थेअरी आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ आवडणाऱ्या तुमच्या ओळखीच्या लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर कथा अशी सांगितली जाते, शहाजहानला मुमताजवर अपार प्रेम होतं. ताजमहल तिची आठवण, तिचं स्मारक. पण शहजाहान स्वतःसाठी एक स्मारक उभारणार होता, तसंच भव्य, पण पांढऱ्या संगमरवराऐवजी काळ्या मार्बलमध्ये. आणि यासाठी त्याची नजर होती यमुनेच्या काठावर असलेल्या मेहताब बागेवर. लोककथेनुसार शहजाहान स्वतःसाठी एक काळा ताज आणि मुमताजसाठी पांढरा ताज बांधणार होता. असे दोघांची दोन स्मारकं आणि मध्ये वाहत असलेली यमुना. काही पुरातत्व संशोधकाला मेहताब बागेत काळ्या दगडाचे अवशेष सापडले आहेत. पुरातत्व विभागाने तिथे काळ्या संगमरवराचे तुकडे, तुटलेले बेस प्लॅटफॉर्म आणि काही फाउंडेशन स्टोन सापडलेत. हे नेमकं कोणत्या काळातलं हे अजून स्पष्ट नाही, पण इतिहासकार मानतात की हे शहाजहानच्याच काळातलं. 1768च्या फ्रेंच प्रवास वर्णनात पण याचा उल्लेख आहे. फ्रेंच प्रवासी जीन बापिस्ते टॅव्हर्नियरने आपल्या प्रवास वर्णनात लिहिलं आहे, शहजाहान काळा ताज बांधू इच्छित होता, पण त्याचा मुलगा औरंगजेबने सत्ता घेतली आणि बांधकाम थांबवलं गेलं. हा उल्लेख इतिहासात महत्त्वाचा मानला जातो. औरंगजेबला ताजमहलवर झालेला अपव्यय अजिबात आवडत नव्हता. शहजाहान काळा ताज बांधणार हे समजतात त्यानं सत्ता हस्तगत केली आणि पित्याला कैद केलं आणि भव्य काम थांबवलं. हीच कथा लोकांच्या मनात बसली. पण प्रश्न तसाच राहतो, खरंच black taj बनणार होता का? काही आधुनिक इतिहासकार या थिअरीशी सहमत नाहीत. ते म्हणतात, मेहताज बागेतील काळा संगमरवर म्हणजे तो काळा नसून पांढरा दगड आहे, जो इतक्या शतकापासून प्रदूषण, पाण्याने झालेला रासायनिक बदल यामुळे काळा झाला असावा. तर टॅव्हर्नियरच्या लिखाणाबद्दल ते म्हणतात की तो ऐकलेल्या गोष्टीवर लिहित असतो. त्याने स्वतः ब्लॅक ताजचं काम पाहिल्याचा कोणताही पुरावा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं म्हणतात की शहाजहानकडे इतका निधी नव्हता की ताजमहल नंतर दुसरं तितकंच महागडं स्मारक उभारता येईल, जे की त्यांच्या बजेटच्या बाहेर जाणार होतं. त्यामुळे अनेक इतिहासकार मानतात की black taj हे फक्त कल्पनारम्यता आणि लोककथा यांचा एक मिलाप आहे. पण मग मेहताब बागेत काय होतं? पुरातत्व विभागाचं स्पष्ट मत आहे की मेहताज बागेत ताजमहलचं प्रतिबिंब पाहण्यासाठी गार्डन कॉम्प्लेक्स होतं. त्यात फाउंटन्स, वॉटर चॅनल आणि राजकीय बागकामाचे अवशेष आहेत. काही अवशेष काळे दिसतात कारण नदीचं पाणी, शेवाळं आणि शतकभर साचलेली माती यामुळे दगडाचं नैसर्गिक विघटन झालं. म्हणजे ते काळं स्मारक नव्हतं, तर ते काळे झालेले अवशेष आहेत. तरीही black taj थिअरीचं आकर्षण आजही तेवढंच आहे. कदाचित black taj कधीच बनणार नव्हता, कदाचित बनणार होता. इतिहासात काही असे प्रश्न कायम अनुत्तरितच राहतात.
कारण गूढ हेच त्यांचं खरं सौंदर्य असतं. पण एवढं मात्र नक्की की हा काळा ताज जर बनला असता तर आजच्या पांढऱ्या ताजहून खूप जास्त भाव खाऊन गेला असता. तुम्हाला काय वाटतं, ही black taj theory किती खरी असावी? तुमचे मत, तुमचे विचार नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. इतिहासाबद्दल आवड असलेल्या तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.